अपघाती विमा क्लेम करण्यासाठी पंचनामा व वाहनाच्या विम्याची कागदपत्रे देण्यासाठी पंधरा हजारांची लाच घेताना वैराग पोलीस ठाण्यातील हवालदार राहुल इरण्णा सोनकांबळे वय बावन्न नेमणूक वैराग पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण वर्ग वर्गतीन आणि मनोज किशोर वाघमारे वैशाळीस वर्ष राहणार सिद्धार्थनगर वैराग बार्शी या दोघांना लाच रुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलिसांनी शनिवारी रात्री अटक केली यातील तक्रारदार यांचे वडील रोड अपघातामध्ये गंभीर जखमी झाल्याने वैराग पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण येथे अकरा ऑक्टोबर रोजी गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्याचा तपास हवालदार कांबळे यांच्याकडे आहे सदर अपघाताचे घटनास्थळ पंचनाम्याचे कागदपत्र यातील तक्रारदार यांना इन्शुरन्स क्लेम करण्यासाठी आवश्यक असल्याने तक्रारदार यांनी याबाबत पोलीस हवालदार सोन कांबळे यांच्याशी संपर्क साधला असता पोलीस हवालदार कांबळे यांनी घटनास्थळ पंचनामा आणि कागदपत्र देण्यासाठी वीस हजार रुपये लाचेची मागणी करून तडजोड ती पंधरा हजार रुपये स्वीकारण्यास संमती देऊन लाच रक्कम आरोपी खाजगी इस्साम वाघमारे यांच्या मार्फतीने स्वीकारली लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले असून त्यांच्यावर वैराग पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे या कारवाईत पोलीस उपअधीक्षक गणेश कुंभार पोलीस अंमलदार श्रीराम घुगे पोलीस हवालदार प्रमोद पकाले पोलीस शिपाई राजू पवार चालक पोलीस हवालदार राहुल गायकवाड यांनी सहभाग नोंदवला अशाच नवनवीन अपडेट्ससाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका